अय, आवरलं का नाही?
दिसते ना कपडे धुते ती.
अरे काय अवतार केलाय तू? काय पॅन्ट आणि ते टी शर्ट आणि काय ते केस?
अय बस करा, धुवा कपडे इथं मग.
काय धुवा म्हणजे?
आ काय अवतार केलाय?
हा?
चांगलंच आहे की, काय झाले? काय कपडे नाहीत वे?
कपडे पण जरा मग साडी बिडी घालावा, तुला काय वाटतं का नाही?
घालणार आहे साडी, कपडे धुवा आधी कपडे, मग धुवा. लय बोलताय तर धुवा कपडे, धुवा.
कपडे धुवाय
कशी धुयाची बघा, कसं होतंय बघा. साडी घालून येते ती का कपडे धुयाला कुणाला? आ हा तशीच धुयाची.
अशी धुवायची का? आणि साबण निरमा
साबण निरमा आणा जावा दुकानात, नाही दिसत नाही इथं.
हाय
नका साबण लाव, बिन साबणाचं धुवा. आता कसं काढताय बघू शर्ट. हा टमा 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 लय बोला येतं तुम्हाला. उठलं घालायचे कपडे, बसायचं तेल पावडर करून.
हे असं धुतात ना?
हा तसं
अक्षय काय करतो? कपडे धुतो काय?
नाही नाही, मी कपडे आणि काय ते शके तिला सांगत होता असं धुवायचं असतंय.
हं? अरे आपण कॉलेजला जात होतो तेव्हा तो म्हणला अशी बायको करीन, उठ म्हणली का उठ, बस म्हणली का बस. आणि आता तर कपडे धुतोय.
बस करा तुम्ही. काय इथं काय पुण्य टाकाय आला काय? हा आमच्या अगोदर पेटलंय आणि तुम्ही त्याच्यात कशाला आलाय? निघा आपल्या आपल्या घरी.
मित्र आहे माझ्या कॉलेजचा.
मग काय करू, मित्र आहे तर घ्या पप्प्या. हा मग
मैत्रिणीच्या घेतात का मित्राच्या?
लय बोलला तुम्ही. धुवा कपडे, बसा खाली.
नाही तिला सांगतोय फक्त कसं धुवायचं ते.
हा धुवा, सांगतोय नाही खरंच धुवा.
चालू दे भाऊ.
आम्ही काय उक्त घेतलंय का? स्वयंपाक करायचा, धुणं धुयाचं, भांडे घासायचं, उठलं आंघोळी त्या चुलीपाशी बसायचं, चहा करायचा, हातात द्यायचा, प्यायचा आणि तुमचा रुबाब. झालं झालं. आ आमचा जीव नाही का बायांचा? हाय का नाही?
आहे ना, मी कुठं काय म्हणलं?
म्हणूनच म्हणते बाई आणि गडी एकच असतो, समान दोघांनी म्हणून कामं करायची. बायला किती तकलीफ होते ना ते बायलाच माहित असतं काय काय करायला लागतं. शिल्लक शिल्लक गोष्टीवरनं तुम्ही भांडता, हेच दिलं नाही तेच दिलं नाही, कपडे सुकले नाही, ते काय करायचं आम्ही? आम्ही कोणाला विचारायचं?
बरं जाऊ दे, इथून पुढे नाही म्हणत काही, दोघं मिळून काम करू.
आ खरं काय करणार तुम्ही?
हा तू भांड्याला साबण लाव, मी धुवून काढीन.
भांड्याला साबण नाही, मी कपडे धुतली तर तुम्हाला पिळायला लागतील, मी भाकरी केली तर तुम्हाला भाजी करायला लागेल. कर चाल का?
हा बरं ते सगळं जाऊ दे, पण तू हे काय केलं केसाचं त्या मैत्रिणीच्या नादी लागून?
हे काय केलंय? चांगलं नाही वाटत.
अगं चांगलं म्हणजे ते बाई माणसाला नाही शोभत ग. आता तू एक काम कर, ज्या दुकानात कट केलेत ना केस तिथं जा आणि त्याला म्हणा माझे जसे होते तसे केस जोडून दे.
आ कोण म्हणलं असं?
मी
आता येत नाहीत वर्षभर मला केस
मग आता
असंच. मग तुम्हाला काय लाज वाटते काय?
नाही लाज नाही, पण जरा लोक नाव ठेवतात म्हणून ग.
लोकांचं काय घेऊन देऊन बसलाय? लोक काय आणून पुरवतात का घरात? लोकांची नावं ठेवतात लोकांना. जा बरं लोकांच्या घरी जेवायला, राहू द्या, जावा लोकांच्या घरी जेवाय. बघा बरं का चांगलं दिसतंय.
नाही नको राहू दे, चांगलं दिसतं असं बी.
नाही जावा की. कोण नावं ठेवली मला? कोण नावं ठेवली सांगा. आणा त्याला इथं, इथं आणा असं तर.
काय अरे राहू
ती का ती कोण आहे तिला आणा, तिला सांगती कसं इथे. कोण ठेवली, कोण ठेवली?
नाही नाही जाऊ दे, कशाला भांडते आता, जाऊ दे, आपलं काय करायचं.
काय रे, काय करू राहिलाय?
हा?
आलंच.
काय नाही, ते ते तुमच्या सुनबाईला सांगत होतं कपडे कसे धुवायचे.
का तिला येत नाही का?
नाही, कॉलरला मळ होता ना जरा जास्त.
हा का?
हम्म.
मग तिला ब्रश द्यायचा आणून.
आहे ना, दिलाय सगळं.
मग गशीत राहील ती सारखी.
हा.
हा.
ती शॅम्पू घेऊन या, क्रीम वगैरे केसाला ना आता सरळ करून वाढवायचे.
हम्म.
हा.
हा.
ते तो बायकोने काय केलं अवतारा?
ते केलं फॅशन.
हा? कायची फॅशन? याची फॅशन राहते का? अरे लोक काय मला नाव ठेवतील, काय त्या बाबराच्या सोनाचं डोकन, काय ते केसन, हा काय राणी मान.
म्हणजे मला डोकं नाही काय, खोक आहे का माझं?
आज डोकं असतं तर तो असं केलं असतं का?
माझी मर्जी, मला काय करायचं ती.
काय केलं तो हे केसायचं?
मी काही करेल, माझं मला कळतंय ना, तुम्ही कशाला सांगताय?
म्हणजे तू आमच्या घरात राहते का दुसरीकडे राहते कुठं?
काय का बसा, तुम्ही तुमच्या बापाला सांगा बर, नाहीतर मी टक्कलच करून येईल आता.
हा दादा, राहू दे, एवढं आहे तेवढं बरं आहे ना. ते टकलं कसं दिसेल?
करू का टक्कल? करू का?
नाही, आता अवघड झालं भाऊ आता येतं. नाही नाही, हे काय अवतार करू तुला बायको ना.
हो का, ती आमच्या नवरा बायको आम्ही दोघं बघून घेईल. तुम्ही काय करायचं, खायचं काम करायचं, दोन टाइम भेटतंय, कळलं?
भोपळा येल लावलाय त्याला, मस्त मांडव बिंडव केलाय, पण अजून एक कळी काही लागा ना. हं? तर लागले फुलकळी म्हणा.
दादा, इथं काय करू राहिले?
काय? काय रे भोपळे आले काय पाहत होतो.
ते भोपळे जाऊ मोर देते, येतच राहते इकडे या.
काय?
इथं बसा. आता मला सांगा, हे तुमच्या सुनाला पटत का असं लहान आहे?
काय? तर काय आहे माहिती काय बघ, आता तो भाऊ ना झाला तिचा बैल. हा आता मग मी पाहिलं ती धुणं धुत होती, हा गेला तिला गोड बोलायला, तर ती लगेच उठली आणि त्याला म्हणा पहिलं तू धुणं धुई, हा बसला कपडे धुईत.
म्हणजे एवढा बैल झाला?
मग आता काय सांगायचं सांग.
हे मला तुम्हाला काही सांगायचंय.
हा बोल ना, काय सांगायचं?
हे हिच्या पायी ना मला आणि माझ्या मैत्रीण माझ्यासोबत राहत नाही बरं का आता.
म्हणजे?
हा मग काय घेतले ते पोरावानी बॉयकट मारून.
अगं ते नुसतं बोलायला गेलं तरी दुसरे वाचा वाचा करायला लागली, बोलणंच आहे ना मला अजिबात.
मला नाही वाटत ही शेवटपर्यंत तुम्हाला सांभाळेल म्हणून.
तिला सासरा कळाना का नवरा कळाना त्या पुरीला. हा काही नाटके करते, कुठं गेले ती 2 दिवस आणि तिकडं सगळे केस ते करून आले पाय आणि कधी दिसते हे काय उपयोग?
पोराईसारखीच राहती. मग एवढंच होतं तर लग्नच काला करावं?
हा मग नवराच करायचं नाही ना, आई बापा तिकडेच राहायचं आहे की नाही?
नाही तर काय, तुम्हाला सांगते ती ठकूबाईची पोर डायरेक्ट म्हणे नाही नाही म्हणे तुझ्यासोबत राहिलं नाही राहिलं.
हा
म्हटलं का बरं ग? म्हणे ती वहिनी कशी राहतील, तुमचे वळण आम्हाला लागन असं तसं. मला किती वाईट वाटलं होतं.
पण म्हणा तसं नाही म्हणा आमचं घर. हा
तिची आई तर काय काय बोलत होती.
हा का?
हा मग म्हणे तो बाब्या असा आहे न तो बाब्या तसा आहे न तिच्या पोरी संग राहून.
तो तोंड मग तू बांधले नाही तिची?
हा मग मी भांडलेच लागेल तेवढं. म्हटलं तू काय मा बापाजवळ आली होती का म्हटलं.
हा मग
म्हणे आणि तुला काय माहिती, लहानाच्या मोठा आम्हीच होता आणि पाहिलं तुम्हाला, अशी म्हणत होती.
आणि मग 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 बाबरावच्या तरी म्हणा, तो म्हणले नाही का?
मग कोणाची?
नाही नाही, ती अशी म्हणत होती की बाबा असं तसं.
हा ती मला असं म्हणली म्हणे मी बाबाला म्हणलं ते तेव्हा लग्न करतो का, बाबा नाही म्हणला म्हणे.
आणि मग म्हणजे तिच्या सांगा.
तुमच्या संग.
नाही, मला नव्हती आवडत ती.
पण ती मला म्हणत होती अशी 17 17 टोमणे मारती, म्हणजे तो बापाला किती वेळा म्हणले नाही तर आता तुम्ही माझ्या पोरं असते अशी म्हणती मला.
अगं मी ना तिला पाहायला गेलतो, पण मला आवडली नव्हती.
मग आपण मग आता ते अशी रोज रोज येते तुमच्याकडे पैसे मागायला, चांगलं वाटतं ते?
हा पण मग आता कसं आहे, येते तर मग देते तिला थोडेफार पैसे, जाऊ दे, अडचण राहते कोणाच्या पण.
अहो मला माहिती आहे तुमचं मन तसं नाही, पण लोक काय नावं ठेविता माहिती आहे ना.
हा. ए जगाला काय घेणं नाही, जगाचं ऐकायचं नाही कधीच.
जगाचं नका ऐकू तुम्ही, आधी माझं भाऊ द्या, मग तुम्हाला काय करायचं ते करा.
हा. नाही मग तो चांगलंच करणार आहे का, तो का वाईट करणार आहे का?
मग तुम्ही असं केलं हो, एक तर त्या दादाचा तर पार सपाटाच झाला, त्या हाय नाही ग कशातच नाही.
नाही त्याने हाताने केला, हाताने केला त्यांना त्या पोराने. त्याला म्हटलं मा पद्धतीने पोर कर, नाही नाही म्हणा दादा, म्हणा मावाला लव्ह मॅरेज आहे म्हणा.
तेच ना मग.
हा पाय आता ये लव्ह मॅरेज.
आणि पाहिलं बी ते कसं, त्याला तर अजिबात अक्कल नाही.
हा काय त्या पोराने फार चव घालवले, काय सांगते आई त्या पोराने.
आणि चांगला मामा पोर देत होता ना याला. हा
हे बघ, पटलं तर ठेवील त्यांना, नाही तर दोघायला काढून देईल बा वाईली, जा कुठे राहा तिकडं.
हा काल ती मला काल बोलत होती बर का, म्हणे जास्त हे करायचं नाही, हाताने करून खायचं आणि मी रिकामी हा म्हणे, आणि काय लवकरात लवकर लग्न करून निघून निघून जायचं, तुमचं करा रिकामी, अशी बोलत होती मला.
हा कोण तुझी वहिनी का? हा डायरेक्ट तिला म्हणा का तो आपण आणते काय खा प्यायला आम्हाला.
हा म्हणजे पार तोंडावर काय ते दादा, मला तर असं वाटतं ना खरंच कुठं तर निघून जावा.
हा नाही नाही तूही ना त्याला सांगतो तो भावाला.
पण त्याला सांगून काय उपयोग नाही.
हा आता तो झाला बायकोचा बैल. हा
ते तर जाऊ द्या दादा, तुम्हाला माहिती आहे का ती मला काल काय बोलली होती?
काय
म्हणे तुमच्या इथं गेली म्हणे वरतांगडा करून, तुम्हाला दिलं माझ्या भरोशावर सोडून म्हणे, मला डायरेक्ट अशी बोलली होती दादा ती.
डायरेक्ट अशी बोलली हे आयला डायरेक्ट म्हणजे आई परत गेली तवाल्या.
हम्म.
अरे बरं मग परत काय जाते म्हणा, असं नाही राहत, मरानंतर कोणाच्या हातात राहते का? तूही जाणार आहे मरणारच आहे तू पण.
म्हणे तू तू पटकन लग्न करून निवडून निघून जाय म्हणे, नाही तर म्हणे तुझ्या बापाला तुला घराच्या बाहेर काढील अशी म्हटली होती.
हा का?
हा
आणि तोही सांगायचं मी आता 2-1 वर्ष करणार नाही.
हा मी कसं म्हणते डायरेक्ट मारायला धावती, तुम्हाला काय माहिती.
हा का बरं मग तोही लाट नाही घ्यायचं,
हा ते तुम्ही संस्कार नाही दिले असं कोणाला हात उचलायचे.
मग तिचं काय ऐकायचं काम आहे तुला?
मग तू
बरं मी त्याच्या काही पाहतो आणि तिच्या काही पाहतो. हा हा चाल पाहू.
चला मग.
आता कुठं जायचं झालं ना तुझ्या मनासारखं? हा मागाशी तर नीट ऐकलं असतं त्यांचं सगळं, त्यांना बघितलं असतं नीट. हा आता बरं साडी घालून आली.
मग सासरा कुठं सुनाला मारतो का? किती मारलं मला बघितलं का, इकडं पायावरती इथं काठी फेकून मारली या.
हा पण तुलाच नाही मारलं, मला बी मारलं, इथं काळं निळं झालंय माहिती का?
मग आपलं काय घरात हक्क नाही का? आपण राहिलो असतो ना कुठं तरी एका कोपऱ्याला तर राहावा म्हणायचं ना त्यांनी.
एक कोपरा राव, मग आधीच नीट सुधारले असते नी, असे केस आणि बीस पॅन्ट घालून हिंडते खुशाल त्यांच्यासमोर.
आता घातली ना साडी, सांगा बर.
आता काय उपयोग आहे साडी घालून? आता काय उपयोग आहे? आहे का राहिलं घर?
आता हे डोंगरात कवा जायचं, कवा कसं कुठं राहायचं, मला काय कळलं नाही.
कुठं राहायचं काय तुला कळा नाही.
आता नको रडू का बस. मला असं व्हायचं आलं ना अजून मी तुला सोडून जाईन कुठं तरी, मी माझ्या बघन काय करायचं काय नाही.
मग मी माझ्या बाहेरला जाईल, तू तिकडे बोंबलत बस, मी इकडे बोंबलत बसते.
जा मग, तुला कुठं जायचं तिकडे, मला काय सांगते?
मी आता लव्ह मॅरेज केलं म्हणून राहिली तुमच्या सोबत, नाही तर कवाच गेले असते निघून तुम्हाला इथं सोडून डोंगरात.
इथं सोडून डोंगरात तुझ्या पायी झालं नाही सगळं,
हा माझ्यामुळेच झालं,
मग कोणामुळे झालंय?
तुमच्यामुळेच झालंय.
आता सगळं करून बसले ना, आता माझ्यामुळे झालं. अरे तू एक शब्द तरी काढतो का मी?
कशाला नाही काढत? बापा पुढं नव्हता काढत, मला पुढं तर किती बोलत होता.
मग काय करत होती मग केस कट करायची तुला?
माझ्या
टक्कल करा तेवढंच राहिलं आता, टक्कल करा. कमी नाव ठेवते ते, अजून जास्त नाव ठेवते लोक. मग टक्कल करायला काय आलं तुझ्यावर लगेच आवचं भाऊ करीती.
तुम्ही नाही का करत?
मी काय केलंय? तू तुझ्या समोर एक शब्द तरी काढला होता का मी? तुझ्या पायी मार खाल्लं कधी नव्हता हाणलं मला माझ्या बापाने.
हा मलाही माझ्या आबा पण कधी नाही आणलं, तर सासऱ्यानं मारलं.
आता काय करायचं तूच सांग आता.
काय करायचं सांग? तुमच्या बहिणीला लाडाच्या भरले ना तुमच्या बापाचं कान, तिला तेवढंच पाहिजे.
काय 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 ते तेवढं पाहिजे. आता मी नव्हतं बघत का स्वतः डोळ्यांनी कशी वागत होती, कशी काय करते, नुसतं स्वतःच चालायचं तुझे मनमर्जी.
काय बघितलं? मनमर्जी. हा तुम्ही घ्या बाय बहिणीचीच बाजू.
बहिणीच नाही. आता एक काम करू, ऐक हे बघ, आता कुठंतरी जाऊ, कोणाच तिथं शेण बिन उचलू.
किती कुठे
कुठं जाऊ म्हणजे फिरायला नाही जायचं, काम धंदे बघावं लागते.
शेण उचलाय ना?
मग आता काय मग पोटाला नाही लागत का? काहीतरी काम करू कोणाचं तरी इथं. हा आली बापाला माया तर घेऊन जाईन, तसं लय जीव लावतो मला मा बाप, पण तुझ्यामुळे झालंय.
बरं ठीक आहे, जाऊया आता. शेण उचलायची वेळ आली. आपण तर व्यवस्थित, मी व्यवस्थित राहिले असते तर ठेवलं असतं ना मला म्हाताऱ्या मामांची ना घरात, नाही का? आहे का नाही?
लय नको हे करू आता, चल काम बघावं लागेल कुठेतरी. अयो आई ग, तुला काय धरा इथं फटके दिले तुम्हाला चांगले, चल लवकर.
अहो मला धरा, मला पण चाला येत नाही.
अयो.